Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साड्यांमध्ये काठपदराच्या साड्यांचा एक वेगळाच मान आहे. पूजाविधी, सणवार, लग्न समारंभ असो किंवा मग कोणतेही फंक्शन, काठपदराच्या साड्या नेसण्यासाठी महिला प्रथम प्राधान्य देताना दिसतात, कारण काठपदराच्या साड्यांमध्ये रॉयल आणि रिच लुक आपल्याला मिळतो. फॅशननुसार ब्लाऊज शिवून घ्यायला प्रत्येकीलाच आवडते, पण काठपदर साडीवर ब्लाऊज कसे शिवून घ्यावे हा मोठा प्रश्न प्रत्येकीलाच पडतो. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी तुमच्या काठपदराच्या साडीसाठी ब्लाऊजचे सध्याचे ट्रेंडिंग असलेले लेटेस्ट ब्लाऊज डिझाईन्स घेऊन आलेले आहे. कोणतीही blouse design मिस होऊ नये यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बोटनेक पॅटर्नचा ब्लाऊज तुम्ही तुमच्या कोणत्याही प्रकारच्या साडीवर शिवून घेऊ शकता, अगदी काठपदर साडीवर सुद्धा. जर तुम्ही थोड्या हेवी बॉडीच्या असाल तर बोटनेकचा गळा हा थोडा पसरट ठेवा, म्हणजे तुमचा लुक अधिक सुंदर दिसेल. जर तुम्ही बारीक असाल तर हायनेक पॅटर्नचा बोटनेक पॅटर्न ट्राय करू शकता. बोटनेकमध्ये तुम्ही वेगवेगळे कटआउट्स बॅक नेकवर डिझाईन करून घेऊ शकता. पफ स्लीव्हच्या ब्लाऊजची पूर्वी खूपच फॅशन होती, पण हीच फॅशन पुन्हा नव्याने ट्रेंडमध्ये आली आहे. सध्या यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतात. Shoulder puff, semi puff, long sleeves puff, pleated puff असे अनेक पफ्सचे प्रकार सध्या ट्रेंडमध्ये आहेत. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार पफ स्लीव्ज ब्लाऊज शिवून घेऊ शकता. जर तुमची जास्त महागडी साडी असेल तर अशा प्रकारे मोती, मणी वापरून तुम्ही ब्लाऊज आणखीन रिच पॅटर्नचा बनवून घेऊ शकता. कार्यक्रमांमध्ये घालण्यासाठी असे डिझाईन वर्कचे ब्लाऊज अधिक सुंदर दिसतात. किंवा मग ब्लाऊज सिंपल ठेवून तुम्ही ब्लाऊजच्या बॅक नेकवर वेगवेगळ्या डिझाईन्स ट्राय करू शकता. तुम्ही ब्लाऊजला लेस, पॅचवर्क, गोंडे देखील लावून घेऊ शकता. मोठ्या काठाच्या साडीवरील ब्लाऊज हा तुम्ही सिंपल ठेवला तरी तुमचा लुक क्लासी दिसतो. जर तुम्हाला काठपदर साडीवरील ब्लाऊज हा साडीला छान दिसेल अशा पॅटर्नचा शिवून घ्यायचा असेल तर लक्षात ठेवा, तुम्हाला डिझायनर स्लीव्ज हवे असतील तर गळा हा सिंपल ठेवा आणि गळ्याला डिझाईन करायची असेल तर स्लीव्ज सिंपल ठेवा, म्हणजे तुमचा लुक गॉर्जियस आणि डिसेंट दिसेल. सध्या ब्लाऊजमध्ये सर्वात जास्त चालणारी blouse design म्हणजे थ्री फोर्थ हँड स्लीव्ज. यामध्ये अनेक एकापेक्षा एक पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळतील. लग्न समारंभासाठी, कार्यक्रमासाठी तुम्ही असे ब्लाऊज शिवून घेतलात तर यामध्ये तुमचा लुक जास्त उठून दिसेल. तसेच प्रत्येक साडीवर ब्लाऊज हा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये शिवून घ्या, म्हणजे प्रत्येक साडीवरील तुमचा लुक वेगवेगळा दिसेल. तसेच जर तुमची साडी ही फुल जरी वर्कची असेल तर त्यावर प्लेन पॅटर्नचा ब्लाऊज वेअर करा आणि तुमची साडी प्लेन असेल तर त्यावर डिझायनर वर्कचा ब्लाऊज वेअर करा. तसेच मैत्रिणींनो, काठपदराच्या साडीवर ब्लाऊज शिवाय देताना तो चांगल्या टेलरकडे शिवून घ्या, जेणेकरून तुमचा ब्लाऊज बिघडू नये. तर मैत्रिणींनो, या व्हिडिओमधील एकही डिझाईन आवडली असेल तर नक्कीच तुम्ही अशा डिझाईनचे ब्लाऊज स्टिच करून घेऊ शकता. I hope मैत्रिणींनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. अतिशय सुंदर आणि सध्या फॅशनमध्ये असलेल्या डिझाईन्स मी या व्हिडिओमध्ये ॲड केल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.